अज्ञात वाहनाने दुचाकीला दिली मागून धडक, दोघांचा मृत्यू. देवळी शहराला लागून असलेल्या वर्धा ते यवतमाळ महामार्ग क्रमांक 361 वर मोठा अपघात घडला आहे. त्यामुळे महामार्ग उड्डाणपूल सिमेंट रोडवरील अपघातात दोन मुलांचा जागीच मृत्यू झालाय. सदर अपघात घटनास्थळ देवळी येथील SSNJ महाविद्यालय कॉलेज समोरील उड्डाण पुलावर लाल पल्सर दुचाकी क्रमांक MH 32 R 6264 या वाहनाला अज्ञात मोठ्या वाहनाने अचानक मागून धडक दिल्यामुळे जोरदार दुचाकी पलटी घेत चालक सन्नी श्याम कावळे, वय 17 वर्ष, राहणार बोरगाव मेघे, वर्धा व त्याचा मित्र जागीच ठार झालाय. मागून धडक दिलेले मोठे वाहन जाग्यावरून पसार झाले. तसेच पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल होऊन दोघांना जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा येथे शवविच्छेदनाकरिता पाठवले असल्याची माहिती मिळाली असून पुढील तपास देवळी पोलीस करीत आहे. Bureau reporter Sachin Vaidya, Navswarajya news, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.